कैलास गार्डनच आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगीकर आणि मित्रांनो, आज आपण आहोत पुण्यामध्ये शिंदेवाडीच्या पुढे आणि आपण कैलास गार्डनला भेट दिलेली आहे. कैलास गार्डनमध्ये प्युअर व्हेज जेवण आहे आणि आपल्याला ते जेवण टेस्ट करायचं आहे आणि काय बेस्ट जेवण भेटतं ते आपल्याला सांगायचं आहे. हे अन्नपूर्णा महिला गृह उद्योगाचे सगळे प्रोडक्ट आहेत.
तांदूळ बघू. तांदूळ.
हे असे. त्यानंतर त्यांचं आपण फर्स्ट एंटर करतोय. खूप गर्दी असते इथे. हे बघा, स्पेशल थाली आहे, कैलास थाली ₹250. त्यामध्ये बेसन भाकरी, रस्सा भाजी, सुकी भाजी, कढी भात, पापड, कोशिंबीर, भजी. आणि दुसरी आहे 240, बेसन भाकरी, भात, कढी, पापड. मस्त देवार आहे. आणि बघा, हे असं एवढंच आहे, एकदम फुल भरलेलं आहे. आमचा टेबल बघतो कुठे येतो. आता वल्लू सांगेल, वल्लू काय काय आहे ह्याच्यामध्ये. पहिलं ठेचा दिलेला आहे, त्याच्यानंतर लोणचं आहे, शेंगदाणा लसूण मिक्स आहे, गूळ दिलंय आणि शेंगदाणे. ते टेबलवर पहिलं सर्व केलं जातं. त्याच्यानंतर आपण 250 रुपयाची स्पेशल थाली सांगितलेली आहे. बघूया कशी येते ती. हे कशासाठी आहे?
पाणी प्यायला पाच जणांना पाच.
हे बघा, हे बघा, पाणी प्यायला
तांब्याचे.
तांब्याचे आहेत. बघा, आपली थाली आली आहे. त्याच्यानंतर भात नंतर येणार.
हा पापड, कढी, ह्याच्यामध्ये हे बघा, हे पिठलं आहे, ही वाटाण्याची भाजी आहे, त्याच्यानंतर हे बघा भजी दिलेली आहे आणि नंतर मसाले भात. आणि ह्या सर्व गोष्टी अनलिमिटेड आहेत.
ह्याला बोंडे भाजी बोलतात.
काय बोलतात ह्याला?
बोंडे भाजी.
इकडे बोंडे भजी बोलतात. तर आता आपण सुरुवात करूया खायला. आणि ही बघा, ही ना तुपाची वाटी आहे, तर तूप आहे. हे बघा, आपण भातावर किती वेळ पण घ्या, काय प्रॉब्लेम नाही. प्लस हे बघा, ग्रीन सलाड दिलंय, त्यामध्ये कैरी पण आहे, तर मजा येईल.
जबरदस्त.
थोडं ठेचा पण बघूया. पापड आहे, त्याच्यासोबत थोडंसं पिठलं. प्युअर व्हेज, त्यामुळे खायला मजा येते. जेवण अप्रतिम. हे बघा कढी, मेन म्हणजे अनलिमिटेड आहे, मस्त, भारी. इथं थोडा और बस. हा बघा भात आलाय, मसाले भात द्या. पैसा वसूल आहे. हे बघा, किचनमध्ये एंट्री मिळाली आपल्याला.
ते फक्त हे एवढंच का?
हा भाजी बनते इकडे. हे बघा, इकडे भाकऱ्या बनतात.
आणि ह्यामध्ये बघा सगळं बनवलेलं आहे सगळं. तर किचनमध्ये काम एकदम जोरदार चालतंय. तसं किचन आहे आणि बाकीचं त्या बाजूला बनतं. हे बघा, इथे मसाले भात बनलेला आहे. हे बघा, एक थाली लागते, ती थाली अशी इकडे लागली. बघा, एकदम साफसुथरं किचन आहे. हे बघा, कोथिंबीर लावली, मिरची, हे बघा सलाड, सोबत आपण तूप सांगितलेलं ते. आणि आता येईल भाकरी. हे बघा भाकरी असे आणि एक पापड, अशी ही थाली टेबलवर जाते. हे हॉटेलचे मालक आहेत. नमस्कार, काय सांगाल हॉटेलबद्दल तुम्ही?
नमस्कार. हॉटेल म्हणजे आमचे जुन्या पणजी आजोबा, पणजी आजोबा आणि वडिलांपासून आमची पिढी या धंद्यामध्ये उतरली आहे आणि आता ही चौथी पिढी या धंद्यामध्ये आहे.
हा, ओके, चौथी पिढी आहे. आणि तुमची स्पेशालिटी काय आहे इकडची?
चौथी पिढी. स्पेशालिस्टी म्हणजे आमचे बेसन आणि भाकरी हे महत्त्वाचं स्पेशल बेसन आणि भाकरी.
पिठलं आणि भाकरी.
त्याबरोबर आम्ही सुकी भाजी, पातळ भाजी, भजी, खारवडे, पापड, मट्टा असे इत्यादी पदार्थ देतो.
ओके, नाही तुमच्याकडचं जेवण तर बेस्ट आवडलं मला.
हां, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you. तर मित्रांनो, कैलास गार्डनचं जेवण एकदम जबरदस्त आहे. पिठलं भाकरी जी मी खाल्ली एकदम भारी, युनिक टेस्ट आहे. तुम्हाला पण इथे यायला हवं आणि एकदा टेस्ट करायला हवं. एकदा तरी या. 250 रुपयामध्ये अनलिमिटेड आहे आणि संपूर्ण जेवण देतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.